तर गाईज, आम्ही इथं आलतो आणि गाडी खाली व्हायला एक तास आहे. माझं तोंड बघा. तर नमस्ते मित्रांनो, मला आता जिमला जायला आहे ना एवढा उशीर झाला आहे ना. एकतर सकाळी एवढ्या उशिरा उठलोय ना, संध्याकाळी झोपाय उशीर झाला हो, त्यामुळं सकाळी उठायलाच उशीर झाला. सगळा पार सूर्य डोक्यावरती आला आणि मी जिमला चाललोय. इथं बघा प्रार्थना चालू असते, प्रार्थना बी गायब सगळी. काय बोलावं म्हणलं, आता लय उशीर झालाय नाही का बाई, लवकर पळावं लागतं. एकदम पळालो नाही का फान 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 करत. आणि इथं सगळे आतमध्ये गेले होते. तर आपली जिम वगैरे झाली, एकदम ताटकळून गेलो होतो, मरणाचं ऊन वगैरे झालं तर नाही का. मग त्यानंतर न कंपनीचा फोन आला, जा भाड्याला म्हणून. हे द्यायला लागले जरा भाडे, पण किती दिवस देणार आहे? एक दोन दिवस देते, त्यानंतर न देत नाही काय नाही. मग फायनली इथं आलो नाही का कंपनीमध्ये या. आणि या कंपनीची काय सांगावं राव तुम्हाला, तनतन लय भांगार कंपनी माहिती का. एक एक दीड दीड तास कोण थांबवत असते का. मग इथं आलो, ही एकदम मोठी हौद खाली करायचा होता, ह्यो हौदा खाली होऊस तर एक तास लागले. आम्ही तिथंच थांबलो. आणि हे बघा कसले उचलाय बिचलाय लागलेत राव, एकदम मशीनी उचल, हे कर ते कर. आणि बाबा कसं बस तिथं मनवलं न गाडी बाहेरच खाली करायला लावली बाबा. म्हणलं एकतर आमचं छटाकभर मटेरियल आहे, तेवढं तरी खाली करून घ्या राव. घेतलं खाली करून, मग काय सांगावं.